डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पार्क चौक येथे बाबासाहेबांच्या पुतळ्यास मान्यवरांनी अभिवादन करून त्यांना आदरांजली अर्पण केली. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिकांनी उपस्थिती लावली. पार्क चौक परिसरात सकाळपासूनच भीमसैनिकांची गर्दी होऊ लागली होती. विविध सामाजिक संघटनांच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी यावेळी पार्क चौकात झेंडे, पोस्टर्स, वादनाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. तसंच यावेळी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.